तर इथे तुम्ही पाहू शकता थर्सडे आहे आणि डेट आहे सव्वीस जून. तर वेळ आहे पहाटेच्या साडेतीन वाजलेले आहेत, म्हणजे तीन वाजून छत्तीस मिनटं झालेले आहेत. आणि रोजचा माझा अलाराम ना साडेतीनचा असतो, पण उठता उठता कमीत कमी छत्तीस चाळीस होतातच. कारण मी उठलं झोपेतून उठल्या उठल्या ना लगेच उठून उभा राहत नाही, कारण ते आपल्या आरोग्यासाठी खूप धोकादायक असतं. जा डायरेक्ट झोपेतून उठलं आणि खडी उभं राहिलं ना तर अटॅक वगैरे येण्याचा प्रॉब्लेम होत असतो. त्यामुळं ना कधीही माणसाने झोपेतून उठलं ना तर कमीत कमी पाच ते दहा मिनटं तरी जागेवरती बसायचं आणि त्यानंतर मग उठायचं, कारण आपल्या मेंदूला तोपर्यंत सिग्नल जातो की आपल्याला उठायचं आहे. आणि आपण डायरेक्टली जर झोपेतून उठलं ना तर ते खूप धोकादायक असतं. त्यामुळं ना मी पाच ते दहा मिनटं असं बसते जागेवरती आणि त्यानंतर मग उठल्या उठल्या डायरेक्ट मी ना ब्रश करते, कारण की ना डोळ्यावरती झोप असते. आता पहाटेचा एवढा साडेतीनचा टाईम असतो, त्यामुळं तर खूप झोप असते डोळ्यावरती, एकदम साखर झोप असते पहाटेची. आणि त्यामध्ये जर आपल्याला उठून उठायचं असेल आणि उठून स्वयंपाक करायचा असेल तर मग तर किती आळस येत असेल विचार करा. त्यामुळं ना मी उठल्या उठल्या अगोदर ब्रश करते आणि कोलगेट मॅक्स फ्रेश वापरते ना मी, त्यामुळं ना फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर ना फेस वॉश पण करते. आणि फेस वॉश केलं आणि थंड पाणी जर जास्ती तोंडावर मारलं ना तर जे काही आळस वगैरे आहे तो सगळा निघून जातो आणि आपण काम करण्यासाठी तयार होऊ शकतो. त्यामुळं इथं ना मी होता होईल तेवढं थंड पाणी तोंडावरती मारते आणि जेवढी काही झोप आहे, जेवढा काही आळस आहे तेवढा घालवते. आणि ही डब्बा बनवणं ही एक आपली जबाबदारी असते आणि ती जबाबदारी आपण इमानदारीपणाने निभावली पाहिजे. पण त्यासाठी ना एवढ्या मध्यरात्री उठून डब्बा बनवायचं हे थोडंसं अवघड जातं. तर आता इथे ना फ्रेश झाल्याच्यानंतर मी आले किचनमध्ये आणि किचनमध्ये आले तर इथे ना अगोदर मी हे रात्री क्लिनिंग करून ठेवले होते ना पूर्ण किचन, तर हे गॅस स्टोवचे जे गडगी आहेत ना त्या व्यवस्थित लावून घेतल्या. त्यानंतर आता मी अगोदर काच उघडते खिडकीची आणि काच उघडला ना तर अगोदर इकडे तिकडे बघते बाल्कनीमध्ये, कारण स म्हणजे आजूबाजूला ना गवताळ एरिया आहे, त्यामुळं काहीतरी काहीसुद्धा असं येऊ शकतं बाल्कनीमध्ये. पण मी अगोदर ना चेक करते आणि त्यानंतरच ओपन करून ठेवते बाल्कनी. तर आता बाल्कनी ओपन केली आणि त्यानंतर आता इथे ना मी पाणी गरम करायला ठेवते, थोडंसं ग्लासभर पाणी. तर हे ना मी गरम पाणी म्हणजे वजन वगैरे कमी करण्यासाठी हे तर होतंच, पण सोबतच ना मला ना हे गार गरम पाणी जर पिलं ना तर चहाची जी तलप असते ना ती कमी होते. त्यामुळं आणि मला ना अगोदर चहा भरपूर पित होते मी, सारखं म्हणजे दिवसभरातून तीन ते चार वेळा मी चहा पित होते. पण मला ना एक माझ्या सबस्क्रायबर आहेत नंदाताई तांबे, त्यांनी मला सांगितलं की ताई चहा वगैरे पिल्याने वजन वाढतं आणि चहा कमी करा. पण एखाद्या माणसाला जर एखादी सवय असेल ना तर ती सहसा लवकर मोडता येत नाही. पण थोडंसं तरी पण मी मनावर ताबा केला आणि चहाला थोडंसं मी दूर ठेवते. कधीतरी म्हणजे दिवसभरातून ना एखादा दुसरा कप पिते, सकाळ आणि संध्याकाळ. बाकी जे मी तीन चार वेळा पित होते ते बंद केलं आहे. तर चहा पिण्याची जर तलब झाली ना तर पटकन मी असं गरम पाणी करते आणि पिते. नाही तर मग ना ते गुळाचा चहा करून पिते. गुळाचा चहा पिला ना तर त्याच्याने वजन वगैरे वाढत नाही आणि ते काय आपल्यासाठी धोकादायक पण नसतं आरोग्यासाठी गुळाचा चहा. त्यामुळे ना गुळा गुळाचा चहा पिते. आणि खरंच ना गुळाचा चहा साखरेपेक्षा सुद्धा टेस्टी लागतो, खूप छान लागतो. तर मी ना आता साखर भरण्यापेक्षा ना रेशनमध्ये गुळच भरत असते आणि बाकी म्हणजे मुलांसाठी वगैरे थोडीशी साखर घेते, पण माझ्यासाठी ना गुळच घेत असते. तर दोन टाईम जरी मी चहा पिला ना सकाळ संध्याकाळ तरीसुद्धा तो गुळाचा चहा पिते मी, साखरेचा चहा पितच नाही अजिबात. साखरेचा चहा एकदम बंदच केला, कारण की ना वजन वाढतंय आणि हे मला जाणवतंय की वजन वाढल्यामुळे ना थोडीशी तकलीफ वगैरे होते, म्हणजे ॲक्टिव्हपणा राहत नाही अगोदरसारखा वजन वाढल्यामुळे. त्यामुळे ना मी आता वजन वाढू देणार नाही, तर जे आहे ते सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न करेन. तर आता इथे ना बोलत बोलत मी भाजीला फोडणी पण देत होते. भाजी गवारीची भाजी बनवत होते. तर ती रेसिपी काही मी हे करणार नाही, कारण की जे माझं रेग्युलर भाजीला फोडणी जशी देते तशीच साधी सिंपल फोडणी देणार आहे.
म्हणजे कांदा, टोमॅटो, अद्रक लसणाची पेस्ट आणि पावडरचे जे मसाले आहेत ते सगळं टाकून त्याच्यामध्ये भाजलेली गवार धुवून स्वच्छ त्याच्यामध्ये टाकणार आणि थोडंसं पाणी टाकून त्याला शिजवून घेणार आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकणार. एवढंच रेसिपी आहे याची. तर इथे आता गवार जी आहे ती भाजून घेतली होती व्यवस्थित आणि त्याला धुवून घेते. तोपर्यंत इथं कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसणाची पेस्ट व्यवस्थित फ्राय झाली होती. पावडरचे मसाले पण व्यवस्थित फ्राय झाले होते. त्यामध्ये ना मी ही गवार मिक्स केली आणि आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते आणि शेंगदाण्याचं कूट टाकून शिजायला ठेवते. आणि बाजूलाच ना मी काळा चहा पण ठेवला होता, कारण की आता साहेब थोड्या वेळातच उठतील आणि म्हणजे ना माझं पीठ मळे मळ मळून होईपर्यंत आणि भाजीची तयारी वगैरे होईपर्यंत ना साहेबांना उठवावं पण लागत नाही, ते पण आपोआपच उठतात, कारण जबाबदारी असते त्यामुळं ना आपोआप जाग येते त्यांना. आणि म्हणजे चार सव्वा चार झाल्या की साहेब उठतात आणि मग त्यांची तयारी करायला सुरुवात होते त्यांची. तर आता इथे ना चहा पण बनवून झालेला आहे आणि भाजीला फोडणी पण देऊन झालेली आहे. तर आता ना गरम पाणी जे केलं होतं ते गरम पाणी पीत पीत मी ना इथे पीठ पण मळून घेतलं आणि पीठ मळून घेतलं की लगेच मी स्वयंपाकाला स्टार्ट करते. म्हणजे फक्त साहेबांच्या डब्यापुरत्या जरी दोन तीन चपात्या झाल्या ना तरी बस झालं. आणि बाकीच्या चपात्या मला जर म्हणजे करू वाटलं तर करते, नाहीतर मग थोड्या वेळाच्या नंतर करते मी. आणि फ्रेंड्स, ज्या टायमाला आपण लहान असतो ना त्या टायमाला आपल्याला कुठली जबाबदारी नसते, काय फक्त उठायचं, शाळेत जायचं, अभ्यास करायचा, एवढ्याच फक्त जबाबदाऱ्या असतात. पण आता मोठे झालो आहे, संसार सुरुवात झाली आहे, त्यामुळं ना मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी जे काही जबाबदाऱ्या निभवाव्या लागतात त्या आपण इमानदारीने निभवतो. आणि मला तर ना याचा म्हणजे आश्चर्य वाटतं की आता मी तर एक हाऊसवाईफ आहे, मी तर घरामध्ये असते, त्यामुळं ना मी जरी सकाळी लवकर उठले तरीसुद्धा दुपारच्या टायमाला एक तासभरासाठी का होईना मी माझे डोळे झाकू शकते आणि आराम करू शकते. पण साहेबांचं तसं नाही ना, त्यांना जॉब करावा लागतो आणि ते पण ड्रॉ ड्रायव्हिंगचा जॉब आहे त्यांचा, त्यामुळं त्यांचं म्हणजे त्यांना अजिबात झोप भेटत नाही दुपारच्या टायमाला वगैरे. आणि त्यामुळं ना थोडंसं हे वाटतं की किती जबाबदाऱ्या असतात माणसाच्या अंगावरती की म्हणजे स्वतःची झोप, स्वतःचं आराम सगळं विसरून जातो माणूस.
तर आता इथे ना बोलत बोलत टिफिन तयार झालेला आहे आणि टिफिन ना मी डब्यामध्ये वगैरे बांधून देत नाही, तर कॉईल पेपरमध्येच मी भाजी आणि चपाती बांधून दिली. कारण की ना साहेबांना ट्रेनचा प्रवास करायचा आहे, त्यामुळं ना त्यांना ते डब्बा, बॅग, बॉटल हेच काहीच नेत नाहीत ते, कारण ड्रायव्हिंगचा जॉब आहे, त्यामुळं आत्ता इथे नंतर तिथे असं म्हणजे त्यांना पळावंच लागतं इकडून तिकडे तिकडून इकडे. त्यामुळं ना ते एका जागेवर नसतात की, आणि ते बोलतात की बॅग घेऊन मी कुठे मिरवत बसू तिथं, त्यामुळं ना बॅग वगैरे नको. आणि एका कॉईल पेपरमध्येच असं भाजी चपाती बांधून दिली ना, मग त्यांना जसा वेळ भेटेल तसं ते खातात आणि मग फेकून दिला पेपर की मग झालं काम. तर त्यामुळंच मी ना रोज त्यांना कॉईल पेपरमध्येच मी बांधून देते त्यांना चपाती आणि भाजी. तर आता इथे तुम्ही बघितलं असेल की साहेबांची तयारी पूर्ण झाली आहे आणि त्यांना आता काळा चहा देते. आणि मग फक्त काळा चहा पिऊनच ते जातात, बाकी बिस्किट पण खा म्हणलं तर बिस्किट पण खात नाहीत, कारण पहाटेची वेळ असते आणि पहाटेच्या वेळेमध्ये ना माणसाला काही खावंसं वाटत नाही. बाकी ते जेव्हा मुंबईला उतरतात ना, नवी मुंबईला स्टेशनवरती उतरले की मग स्टेशनच्या बाजूला म्हणजे काहीतरी नाश्ता वगैरे करतात थोडाफार, पण जाताना ना असंच जातात. आणि मला ना हे सहन होत नाही अजिबात, म्हणजे ना असं उठलं आणि जास्ती वेळ काही न खाता राहिलं ना, म्हणजे बिस्किट किंवा काही ना काहीतरी खावं लागतंच मला, नाहीतर ना न खाता लय वेळ राहिलं ना तर मला ना असं कोरड्या ओकाऱ्या आल्यासारख्या होतात आणि खूप त्रास होतो. त्यामुळं ना मी आता हे साहेबांचा डब्बा वगैरे दिला की मग काही ना काहीतरी दोन बिस्किट का होईना पण खाते, त्यामुळं थोडंसं रिलॅक्स वाटतं. आणि माझ्यासारखाच असा त्रास तुम्हाला पण होतो का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. की म्हणजे झोपेतून उठलं आणि बराच वेळ म्हणजे तास दोन तास जर आपण काहीही न नाही खाल्लं, फक्त चहा वगैरे पिला किंवा काही लिक्विडचं म्हणजे पाणी वगैरे पिलं आणि तास दोन तास जर आपण काहीच नाही खाल्लं ना तर कोरड्या ओकाऱ्याचा त्रास तुम्हाला पण होतो का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इथे निघालेत साहेब त्यांच्या जॉबवरती आणि मुलं अजून झोपलेलीच आहेत, त्यांना थोड्या वेळाच्या नंतर उठवेन. आणि इथे जेव्हा साहेब ना जॉबवर जायला निघतात तेव्हा ते लिफ्टमधून खाली उतरेपर्यंत मी पटकन किचनच्या बाल्कनीत जाऊन उभी राहते आणि जोपर्यंत साहेब गेटच्या बाहेर जात नाहीत तोपर्यंत मी अशीच उभी राहते इथे. आणि ना तसं पण ना फ्रेश वाटतं बाल्कनीमध्ये उभे राहायला आणि पहाटेचा गार गार एकदम वारा असतो, त्यामुळं ना फ्रेश वाटतं.
आणि त्यानंतर ना मी दहा ते पंधरा मिनटं मी थोडंसं जेवढं जमतं तेवढा व्यायाम करते. आणि वजन वाढतं आहे कारण की ना मी घराच्या बाहेरच अजिबात निघत नाही, घरातच बसून असते, घरातलीच कामं करायची, नंतर यूट्यूबचं काम करायचं आणि घरातच बसायचं. त्यामुळं ना म्हणजे शारीरिकरित्या मेहनत होतच नाही, त्यामुळं वजन थोडं थोडं वाढतं आहे. पण जर मनाशी जर ठाम निश्चय केला ना की वजन कमी करायचं आहे, तर मी एका महिन्याभरामध्येच मी वजन कमी करू शकते. कारण की मी भरपूर वेळा अनुभव केला आहे तसा की वजन वाढलं ना तर जर शारीरिकरित्या मेहनत केली तर वजन आपोआप कमी होतं. डाएट वगैरे कुठलंही डाएट वगैरे खायची काही गरज नाही आणि जे नॉर्मल जेवण असतं तेच नॉर्मल जेवण जे आपल्याला आवडतं ते खाऊन सुद्धा मी मेहनत करून माझं वजन आपोआप कमी करू शकते. पण जर मनावर घेतलं तर होतं ते, मनावर नाही घेतलं तर काहीच होत नसतं. पण आता ना पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं तर अजूनच म्हणजे कंटाळा येतो बाहेर निघण्याचा. म्हणजे ज्या दिवशीपासून मी वजन कमी करण्याची तारीख ठरवेन ना त्या दिवशीपासून मी तुम्हाला जरूर शेअर करेन आणि त्या दिवशीची डेट आणि त्यानंतर एक महिन्याच्या नंतर जे काही रिझल्ट येतो ना ते मी तुम्हाला दाखवेन. पण मला ना त्या अगोदर मला ना वजन हे करण्याचा वजन करण्याचा जो काटा असतो ना तो मागवायचा आहे. तो मागवला ना म्हणजे सगळ्यांनाच उपयोगात येईल, अनुष्काला पण उपयोगात येईल. तिचं वजन वाढवायचं आहे आणि माझं वजन कमी करायचं आहे, तर दोघींना पण उपयोगात येईल. त्यासाठी ना ते काटा मागवायचा आहे. तो काटा मागवला ना त्यानंतर मग मी वजन कमी करण्याचं चॅलेंज क घेईन आणि त्याचा रिझल्ट काय येतो हे तुम्हाला दाखवेन. कारण की तुम्ही सुद्धा थोडासा विचार करा की जे शारीरिकरित्या मेहनत करणारे जे लोकं असतात, म्हणजे उदाहरणार्थ ना मिस्त्री किंवा बिगारी किंवा शेतात काम करणारी लोकं किंवा म्हणजे असं जे ना वजनाची कामं करतात, जे शारीरिकरित्या भरपूर मेहनत करतात, त्या लोकांना ना काहीही खाल्लं तरीसुद्धा त्यांचं वजन वाढत नाही आणि त्यांचं वजन जे आहे ते आटोक्यातच राहतं. पण जी लोकं ऑफिसमध्ये काम करतात कम्प्युटरवरती आणि ड्रायव्हिंग पण करतात, म्हणजे उदाहरणार्थ साहेब, म्हणजे हे ना कामं जी असतात ती बसून असतात एका ठिकाणी. म्हणजे जेवण केलं तर थोडंसं शारीरिकरित्या हालचाल केली, हिंडलं फिरलं तर ते जेवण जे आहे ते म्हणजे व्यवस्थित पचतं. पण जर आपण जेवण करून एका ठिकाणी बसूनच राहिलो तर ते जेवण म्हणजे काही ऊर्जेमध्ये रूपांतरच होत नाही त्याचं, तर उलटं चर चरबीमध्ये रूपांतर होतं आणि त्यामुळंच आपलं वजन वाढतं. त्यामुळं ना जे आपल्याला आवडतं ते खायचं, बिंदास राहायचं, फक्त की शारीरिकरित्या मेहनत करायची. जेवण केलं की जास्ती वेळ चालायचं. आता मी पण ना जेव्हा वजन कमी करण्याचा निश्चय करेन आणि डेट ठरवेन ना त्या दिवशीपासून ना मी लिफ्टचा उपयोग करणार नाही किंवा बाईकचा बाईकवरती मग कुठे जाणार नाही. तर मी होता होईल तेवढं चालण्याचा प्रयत्न करेन आणि चढ उतार जर स्टेअरकेसनी जर केली तरीसुद्धा म्हणजे मेहनत होते आणि जे आपल्या खाल्लेलं आहे ते पचन होतं आणि खाल्लेलं एकदाशी पचन झालं ना तर मग वजन अजिबात वाढत नाही, वजन आटोक्यात येतं. मग ते तुम्ही काहीही खा, तुमच्या आवडीचं, तुमचं फेवरेट काहीही खा, पण की फक्त त्याचं ऊर्जेमध्ये रूपांतर झालं ना तर वजन वाढत नाही. तर ना थोडा वेळ म्हणजे पहाटेचा टाईम असतो त्यामुळं ना कधी कधी वाटतं की पुन्हा झोपावं, नंतर कधी कधी वाटतं की नाही नाही आता झोपलं तर मग कामासाठी भरपूर वेळ होतो आणि एकदा वेळ झाला की मग पुन्हा कामं करायचं म्हणलं तर खूप आळस येतो. त्यामुळं ना पुन्हा मी तोंड वगैरे धुतलं आणि फ्रेश झाली. त्यानंतर जे काही माझं चपात्या उरल्या होत्या त्या चपात्या बनवून घेतल्या आणि स्वयंपाक आता पूर्ण झालेला आहे. भाजी चपाती वगैरे बनवून झालेला आहे, स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. म्हणजे आता वैभवचा डब्याचं पण टेन्शन नाही, त्याला डब्याला आणि खायला स चपात्या वगैरे झालेल्या आहेत. तर आता ना स्वयंपाक झाल्याच्यानंतर मी पटकन जेवढी काही भांडे होते स्वयंपाकासाठी काढलेली ते भांडे पटकन घासून घेतली आणि आता इथे ना फायनली थोडासा गुळाचा चहा पिते, कारण की ना चहा पिण्याची सवय आहे, त्यामुळं गुळाचा का होईना पण चहा पिला तर बरं वाटतं थोडंसं आणि त्याच्यामुळं काही नुकसान पण होत नाही. तर आता इथे बघा गुळाचा चहा छानपैकी उकळलेला आहे. तर याच्यामध्ये फक्त गूळ, अद्रक आणि चहापत्ती टाकून छानपैकी भरपूर वेळ चहा उकळून घेतला आणि त्यानंतर स्टोव बंद केला आणि दूध टाकलं. आणि आता दूध टाकून झाल्याच्या नंतर गॅस पुन्हा ऑन करायचा, म्हणजे दूध टाकताना बंद करायचा आणि दूध टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा गॅस चालू करायचा आणि चहा जो आहे तो खळखळून उकळून घ्यायचा. चहा अजिबात फाटत नाही, जरी गुळाचा चहा असला ना तरीसुद्धा फाटत नाही चहा, अशी म्हणजे अशा पद्धतीने जर केला तर. तर इथे आता व्यवस्थित चहा झालेला आहे तयार आपला.
तर आता इथे ना थोड्या वेळ निवांत बसून चहा पिते आणि बाहेर बघा थोडं थोडं उजडलेलं आहे, कारण की पावणे सहा झालेले आहेत, त्यामुळं थोडंसं उजडलेलं आहे. तर आता इथे मी स्टार्ट केलेली आहे माझी पुढची कामं. तर क्लिनिंगची कामं आता बाकी राहिलेली आहेत, स्वयंपाकाचं वगैरे झालेलं आहे पण क्लिनिंगची कामं राहिलेली आहेत. तर मी ते हॉलमध्ये ना मुलं झोपलेली आहेत अजून, त्यामुळं ना मी बेडरूमपासून क्लिनिंगची सुरुवात करते. तर इथे ना अगोदर मी हे जे स्टँडवरती जे कपडे वगैरे सुकायला टाकले होते ना रात्रीचं, तर ते सुकले होते व्यवस्थित. तर ते आता घड्या वगैरे करून ते टबमध्ये ठेवून दिले ते कपडे. आणि त्यानंतर आता पलंग त्याच्यावरती पण भरपूर पसारा झाला होता, टॉवेल वगैरे पडलेले हे, तर पसारा वगैरे सगळा काढून ना पलंग व्यवस्थित सेट करून घेते. आणि ना घरामध्ये जास्ती पसारा जास्ती अडचण असली ना तर चिडचिड होते माणसाला. आणि घर जेवढं मोकळं राहील, स्वच्छ राहील ना तेवढं म्हणजे क्लिनिंग पण आपण व्यवस्थित करू शकतो. कारण की सामान कमी असलं ना तर कुठेही क्लिनिंग करायला सोपं जातं. तर सामान ना मी जास्ती अडचण वगैरे होऊ देतच नाही घरामध्ये, कारण की जेवढं घर आपलं मोकळं राहील तेवढं स्वच्छ राहील आणि जेवढं स्वच्छ राहील तेवढं आपलं मन प्रसन्न राहील. आणि बाकी जास्ती कपाटं, जास्ती कुठल्याही वस्तू असं घेणं जर आपण केलं ना तर त्यामुळं आपलेच कामं वाढतात. त्यामुळं मी ना मी तर ना आणि जास्तीत जास्त ना लेडीज लोकांची कामं काय असतात की मैत्रिणीने हे घेतलं, शेजारीने हे घेतलं तर मला ते पाहिजे आणि त्यांच्या घरात आहे तर माझ्या पण घरात पाहिजे, असं भरपूर लेडीज लोकांचं वागणं असतं. पण मी ना कोणतीही वस्तू घेताना शंभर वेळा विचार करते की त्या वस्तूची खरंच गरज आहे का मला, आणि घेतलं तर उगाच अडचण होईल विनाकारण. तर खरंच गरज असेल तरच मी ती वस्तू घेणार, नाही तर घेणार नाही. तर अशा प्रकारे मी माझं घर ना मेंटेन ठेवते आणि जास्ती सामान नसल्यामुळे ना माझ्या घरामध्ये क्लिनिंग करायला मला सोपं जातं आणि त्यामुळेच माझं घर जे आहे ते एकदम व्यवस्थित आणि स्वच्छ राहतं नेहमी. आणि कमी पसारा असल्याचा दुसरा फायदा असा म्हणजे माझं कामं जे आहेत ते एकदम वेळेवरती होतात. जे घरातले क्लिनिंगची कामं असतात ती एकदम वेळेवरती होतात. तर आता इथे ना जवळजवळ पावणे आठ झालेले आहेत आणि माझं लादी पुसण्याचं काम चालू आहे. तर हे ना वेट मॉप आणल्यापासून तर ना पाचच मिनटात, पाच ते दहा मिनटामध्ये लादी पूर्ण पुसून होते. तर इथे बघा सकाळी सकाळी जर आपल्याला असं स्वच्छ घर बघायला भेटलं तर किती छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं. आणि हे बघा पावणे आठ झालेले आहेत, म्हणजे आठला दहा कमी आहेत आणि मा माझी जी क्लिनिंगची कामं आहेत ते पूर्ण झालेले आहेत. माझं घर पूर्ण क्लीन झालेलं आहे.
तर तुम्हाला माझं हे घर कसं वाटलं आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.